हाय, शुभ सकाळ मित्रांनो. तर कोकणी देवेंद्र या चॅनलवरती तुमचं मी सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. तर आज अंडा राईस ही रेसिपी बनवायची आहे, तर ती तुम्हाला दाखवणार दाखवेन, तर तुम्ही ती शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून पुढचे व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर येईल. तर चला तर मग आपण जाऊया किचनमध्ये. बायको रेडी करते, तर तुम्हाला ती रेसिपी दाखवेन. चला तर मग.
तर आज आम्ही अंडा बिर्याणी रेसिपी बनवतो आहे. तर अंडा बिर्याणी रेसिपीसाठी जे सामान लागणार आहे ते साहित्य मी ते हे केलं आहे. तर कांदा लांब कापून घेतला आहे, कढीपत्ता घेतला आहे, टमाटर बारीक कापून घेतलं आहे, मिरची हिरवी कापून घेतली, कोथिंबीर घेतली, अद्रक लसूणची पेस्ट घेतली, त्याच्यात कोथिंबीर टाकली आणि हे सगळं गरम मसाल्याचे साहित्य घेतलं आहे. आणि कां कांदा फ्राय करण्यासाठी बारीक कापून घेतले आहे लांब लांब. तर मी फ्राय करते. अंडी बॉईल करून घेतले. तर मी आता दाखवते कसं काय बनवायचं आहे ते. कुकरमध्ये तांदूळ शिजवून घेते मी पहिलं. तांदूळ शिजवण्यासाठी मी कुकर घेतला आहे. कुकरमध्ये मी पाणी ओतलं आहे तीन तीन तांबे आणि आता त्याच्यामध्ये मी तेल टाकते. तांदूळ कसे म्हणजे भात सुटसुटीत होण्यासाठी मी तेल टाकले त्याच्यात, मीठ टाकते त्याच्यामध्ये. हे गरम मसाले घेतले ते पण टाकते त्याच्यामध्ये. पाणी बॉईल होऊ दे. पाणी बॉईल होऊ दे तर मी त्याच्यावर झाकण ठेवते. तर इकडे मी तांदूळ शिजण्यासाठी ठेवलं आहे. इकडे आता मी कांदा फ्राय करून घेते. तेल गरम झालं आहे तर त्याच्यामध्ये मी आता कांदा टाकते. कांदा फ्राय करून घेते चांगला काळा लालसर असा.
पूर्ण लाल झाला पाहिजे कांदा, कारण ते बिर्याणीचा थर लावण्यासाठी त्याच्यावरती मला टाकायचं आहे ते कांदा, त्याच्यासाठी चांगला लाल करून घेते. अंडी मी सोलून घेतली, तर आता मी त्यांना बारीक असं याच्याने सुरीने चिरते थोडं थोडं, म्हणजे त्याच्यामध्ये असं मसाला शिरला पाहिजे आतमध्ये. अंड्याला लावण्यासाठी मी मसाला हे करते, तयार करते. अंड्याला मसाला लावून घेते मी, हळद मसाला, गरम मसाला टाकते मी थोडा ह्याच्यामध्ये. कांदा फ्राय करून घेतलाय मी आता. तर आता मी तर आता मी ह्याच्यात अंडी पण फ्राय करून घेते पहिलं. पाणी बॉईल झालंय, त्याच्यामध्ये आता आपण तांदूळ टाकून घेते मी. बनवते तर गिरवीसाठी मी तेल टाकते कढईमध्ये आणि हे मसाले टाकते त्याच्यामध्ये. मिरची टाकते, कढीपत्ता टाकते, कांदा कापून घेतला ते पण टाकते त्याच्यात. टमाटर टाकते म्हणजे मी आता. भात शिजलाय आपला आता, तर मी आता घालून घेते त्याला. भात घालते मी आता.
त्याच्यामध्ये आता मी कांदा हे लसण आणि याची पेस्ट केली आहे ती टाकते अद्रकची. गरम मसाला टाकते मी, हळद टाकते आणि लाल मिरची पावडर. आता पाणी टाकते. काय बोलू, तर आता या कुकरमध्ये मी बिर्याणीचा थर लावते. आता ग्रेव्ही टाकते मी याच्यामध्ये आणि फ्राय केलेला कांदा, कोथिंबीर, असं जसं आता खाली लावले तसं पण आता तसंच लावते, परत भात टाकते. तर बिर्याणीचा थर लावलाय आणि आता त्याच्यामध्ये मी वाटी ठेवले, वाटीमध्ये तेल आहे, तर मी त्याच्यामध्ये निकारा टाकते भाजलेला.
चांगला वास येण्यासाठी झाकून ठेवते. तर बिर्याणी तर तयार झाली आहे, बघा तुम्ही. बिर्याणी आमची बनवून झाली आहे तयार. तर बघा कशी झाली ती, बघा कलर कसा आला आहे बिर्याणी.
तर मित्रांनो, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती आवर्जून कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली व्हिडिओ ती. तर चला तर मग आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.